Hello mic check, hello hello hello. चला, आले का सगळे? Very good. चला, राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीतीन या वयाला या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे देवेंद्र तो हिलाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या प्रसिद्ध कवितेसह मी कपिल कळकेकर तुमचे विद्यार्थी मित्रांनो सहर्ष स्वागत करते आपल्या या सुंदरशा सेशनमध्ये. मी आता रेल्वे भरतीचे जेव्हा जेव्हा तुम्ही कधी पण फॉर्म भराल तेव्हा तेव्हा नेमकं काय बघून झोन निवडायचा असतो ते मी आज तुम्हाला सांगून टाकतो, बरं आहे का. कुठल्याही परीक्षेचा फॉर्म भरत असताना हे आजचं लेक्चर तुमच्या कामी येऊ शकतं झोन निवडण्याचं, बरं आहे का. आता NTPCची एक्झाम आहे तर NTPCला कोणतं झोन निवडावं हा या लेक्चरमध्ये मी 3-4 गोष्टींचा अभ्यास करून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी झोनच्या संदर्भामध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जॉब लोकेशन कुठं असणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर जॉब लोकेशन असेल तर कुठं असणार आहे, खूप आपल्या राज्यापासून दूर जायचं का राज्यापासून जवळ यायचं, त्याच्यानंतर कट ऑफ, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जागा आणि त्याच्यानंतर येणारे फॉर्म, अशा एक एवढ्या गोष्टींचा सगळा विचार करून सरासर आपल्याला प्रत्येक वेळी झोन निवडायचा असतो. ओके, NTPCचा फॉर्म भरणं विद्यार्थी मित्रांनो चालू आहे. लास्ट डेट त्या ठिकाणी बघा कसं आहे तुम्हाला सांगतो. Yes, very good. Graduate level NTPC graduate लेवलची last date 20 November आहे. ओके, आज तारीख आहे दोस्तांनो 12 नोव्हेंबर. ओके, आणि अंडर ग्रॅज्युएटची जी विद्यार्थी मित्रांनो डेट आहे ती 27 नोव्हेंबर आहे लास्ट डेट फॉर्म भरण्याची. ओके, त्याच्यामुळे फॉर्म भरणे चालू आहे. ओके, ग्रॅज्युएटसाठी ओपनला 18 ते 33 वर्ष वय आहे आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी ओपनला 18 ते 30 आहे. बाकीच्यांना SC STला 5 वर्ष, OBCला विद्यार्थी मित्रांनो 3 वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. ओके, त्याच्या कालचा लेक्चर सांगितलेलं आहे सगळं, ते तुम्ही बघा. जास्त वेळ न दौडता विद्यार्थी मित्रांनो आता आपण वळूयात की नेमका झोन कसा निवडायचा असते, काय करायचं असते वगैरे वगैरे. हे सेशन विद्यार्थी मित्रांनो लाईक करा आणि सेव्ह करून ठेवा. कधी पण झोन निवडत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर बघा, NTPC 2025-26 फॉर्म भरणे चालू आहे. महाराष्ट्रातील मुलांनी कोणता झोन निवडावा? ओके, 2024-25च्या कट ऑफ आणि या वर्षीच्या जागा या सगळ्यांचा सारासार विचार करून आता मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे बघा. ओके, तत्पूर्वी दोस्तांनो ही आपली NTPCची बॅच आपण काढलेली आहे बघा. 20 नोव्हेंबरला एकदा फॉर्म भरून झाले की लगेचच बॅच 20 नोव्हेंबरला बॅच आहे. त्याच्यामध्ये GK GS विद्यार्थी मित्रांनो A1 quality, याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही असं आपण घेणार आहोत. त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता सुद्धा तुमच्या बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत आणि PYQ सहित या बॅचमध्ये गणित बुद्धिमत्ता होणार आहे. सर्व विषयांची तयारी तुमची एकदम दर्जेदार NTPC graduate level, under graduate level, ती पण फक्त 699 रुपयामध्ये. आपलं महा अकॅडमी ॲप आहे, महा एक्सप्रेस बॅच घ्या. या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, इथं तुम्हाला सगळ्या विषयांच्या PDFs मिळून जातील बघा, रेल्वे GK Marathi. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या कोणते RRB आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात. ओके, हा आपला आहे प्रिय असो आमचा महाराष्ट्र देश हा, बहु असो तो सुंदर संपन्न की महाप्रिय असो आमचा महाराष्ट्र देश हा, बरं आहे का? बघा इकडून सुरुवात करूयात गुजराती लोकांपासून. ओके, तर आपण विद्यार्थी मित्रांनो ह्या बॉर्डरवरती म्हणून गुजरातमध्ये जॉब करू शकतो. RRB Ahmedabad आपण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, अहमदाबाद. ओके, अहमदाबाद. नंतर मग जागा बघूया ह्या अहमदाबादमध्ये किती आहेत काय नाही वगैरे वगैरे वगैरे. ओके, कर्नाटकमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण ह्या बॉर्डरवरती इकडून पूर्ण कर्नाटक राज्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड असं पूर्ण एकदम सीमा आहेत कर्नाटकच्या. म्हणून RRB Bengaluru जे आहे, बेंगलोरू तिथं सुद्धा आपण विद्यार्थी मित्रांनो जॉब करू शकतो RRB बेंगलोरूमध्ये. तेलंगणाला विद्यार्थी मित्रांनो नांदेड आणि आपला गडचिरोली आणि चंद्रपूर वगैरे हे जिल्हे बघा, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर. ओके, हे तेलंगणाला आहेत. म्हणून RRB Secunderabad जे आहे, सिकंदराबाद इथं सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, झोन निवडू शकतो. आपण जागा बघूयात, कट ऑफ बघूयात पुढं. त्याच्यानंतर छत्तीसगड सुद्धा आपल्याला गोंदिया आणि गडचिरोली या दोन राज्यांना छत्तीसगड आहे. म्हणजे RRB Bilaspur जे आहे, बिलासपूर इथला सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण त्या ठिकाणी फॉर्म फिल करू शकतो. आणि मध्य प्रदेशमुळे RRB Bhopal, okay, RRB Bhopal. तर महाराष्ट्र चौबाजूनी ज्या राज्याने वेढलेला आहे ती आधी RRB आपण बघून घेतले. एकदा गुलाबी हातवर करून टाका. Yes, RRB Ahmedabad, RRB Bengaluru, RRB Bhopal, RRB Secunderabad आणि RRB Bilaspur. Okay, आपण एकदम मध्य भागामध्ये आहे म्हणून एवढ्या ठिकाणी आपल्याला जॉब लोकेशनच्या बाबतीत महिलांसाठी आणि RRB Mumbai आपली स्वतःचेच विसरून गेलो बरं का, गावभर फिरून आलो आणि RRB Mumbai एक, yes, very good, sorry SORRY main मुंबईत आहे, सगळं जग दुनिया मुंबईत येते ना, आपणच विसरलो. ओके, माफ करा बरं आहे का. मुंबई सहजासहजी आपल्याला भेटलेली नाहीये हे ध्यानात घ्या. मुंबई मिळवण्यासाठी आपल्याला लय खस्ता खाव्या लागल्या, जाऊ द्या तिकडं, मी आता ओळख नाही, विषयांतर होऊ देत नाही. मग एवढ्या RRB विद्यार्थी मित्रांनो मुलींसाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी एकदम बेस्ट आहेत. हे सोडून भारतामध्ये जर तुम्हाला इतर राज्यामध्ये जायचं असेल, गोरखपूर वगैरे वगैरे, जम्मू काश्मीर वगैरे, इकडं तिकडं कलकत्ता जिथं जास्त जागा आहे तिकडे तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, जाऊ शकता, काही अडचण नाहीये, बरोबर आहे का.
तर बघा आता आपण त्या ठिकाणी बघूयात विद्यार्थी मित्रांनो पुढचा पॉईंट कसा आहे. अगोदर कोणते RRB आपल्याला बघायचे, फोकस करायचे, हे आता लक्षात आलं. आता ह्या 2025-26 मधल्या जागा आहेत. 25-26 मधल्या RRB NTPC विद्यार्थी मित्रांच्या ग्रॅज्युएटच्या जागा आहेत बघा, इथं लक्षात घ्या. ओके, मग आपण कोणते कोणते काढलं होतं? RRB Bilaspur काढलं होतं, जागा 864 आहेत. ओके, भरपूर जागा आहेत, इथं आपण जाऊ शकतो. ओके, बिलासपूरला. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कलकत्ता, रांची बाजूला ठेवा. RRB मुंबईत जास्तीत जास्त लोक निवडतात. तुम्ही सुद्धा महिला, मुली वगैरे वगैरे जे कोणी फॉर्म भरणार आहेत त्यांनी RRB Mumbai निवडला तरी चालेल. कट ऑफ बाकीच्यांच्या तुलनेत जर असा कमी आहे ते सांगतो मी तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर मालदा आपल्या काही कामाचं नाही. RRB सिकंदराबादला सुद्धा 396 जागा आहेत, इथं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. RRB Bhopal सुद्धा आपल्या कामाचं आहे, आता सांगितल्यासारखं 382 जागा आहेत, बरं का. त्याच्यानंतर अजमेर, चंदीगड, बेंगलुरू एक आपल्या कामाचं होतं बघा, RRB Bengaluru 241 जागा. ही PDF मी तुम्हाला देतो, ओके, तुम्ही एकदा तुमच्या रेफरन्ससाठी होईल. त्याच्यानंतर भुवनेश्वर, चंदीगड, नाही हे काय होतं, चंदीगड नाही, हा चंदीगड आणि RRB Chennai पण आहे 187. त्याच्यानंतर बघा गोरखपूर 111 आहेत, प्रयागराज हे काय नाही. RRB Ahmedabad एक आपल्या कामाचं होतं, 79 जागा आहेत ओनली, म्हणून हे गेलं, जागाच कमी आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो Siliguri, okay, yes, very good. Mumbai एक आपल्याला राहिलं, सिकंदराबाद, भोपाळ आणि बिलासपूर एक राहिलं, बरोबर आहे का. अहमदाबाद तर काय गेल्या तर जमाय जागा अतिशय कमी आहेत. ओके, आता बघूयात कट ऑफ. इथपर्यंत आलं ध्यानात सगळ्यांच्या? सेंट्रल कास्ट काढा की निघतंय, अवघड नाही. बघा आपण जेवढे जेवढे काढलेले आहेत तेवढ्याचाच कट ऑफ बघूयात. ओके, सगळ्यात पहिल्यांदा मुंबईचा बघूयात. मुंबईचाच फॉर्म तुम्ही जास्तीत जास्त लोक भरणार आहेत. जागा पण चांगल्या आहेत यावेळी मुंबईला विद्यार्थी मित्रांनो बाकीच्यांच्या तुलनेमध्ये. मुंबईला हे बघा 2024च्या जागांप्रमाणे हा कट ऑफ आहे. 827 जागा होत्या, 71 कट ऑफ लागला होता मुंबईचा. ओके, मुंबईचा किती कट ऑफ लागला? 71. ओके, बघा 100 प्रश्न आणि विद्यार्थी मित्रांनो 1/3 निगेटिव्ह सिस्टीम आणि 71 कट ऑफ म्हणजे अभ्यास भरपूर करावा लागणार आहे. एकदा गुलाबी हातवर करा बरं फास्टमध्ये, एकदा गुलाबी हातवर करा. काय आहे, जागा बघता, फॉर्म आलेली संख्या बघता, 1/3 निगेटिव्ह बघता, त्याच्यानंतर 100 प्रश्न बघता आणि 1.5 तास वेळ बघता, बरं आहे का. म्हणजे आपल्याला अभ्यास जोरदार करावा लागतो. त्या ठिकाणी काय लागतं, नॉर्मलायझेशन जरी होत असलं तरी ॲक्युरेसी मोठ्या प्रमाणामध्ये मेंटेन करावी लागते. गणित बुद्धिमत्तेचे खूप सारे प्रश्न बरोबरच आणावे लागतात आणि जीकेचे मॅक्झिमम क्वेश्चन बरोबर आणावे लागतात, बरं आहे का. मग आपण ते सगळं विद्यार्थी मित्रांनो बॅचच्या माध्यमातून कंप्लीट करून घेणार आहोत, बरं का. मुंबईचा कट ऑफ त्या ठिकाणी होता 71.1274 2024चा. ओके, अहमदाबादला 516 जागा होत्या, 76 कट ऑफ लागला होता. यावेळी तर खूपच कमी जागा आहेत. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथं कलकत्त्याला बघा 1382 जागा होत्या तर 73.46 कट ऑफ लागला होता. ओके, त्याच्यानंतर बिलासपूरला बघा 649 जागा होत्या, 72, ह्या 71च्याच आसपास आहे 72. भोपाळला 155 जागा होत्या तर 73 लागला होता, ह्यावेळी भोपाळला जास्त जागा आहेत, म्हणून विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ याच्या आसपासच राहील. ओके, मग मुंबई, बिलासपूर, त्याच्यानंतर भोपाळ, त्याच्यानंतर अहमदाबाद आणि बेंगलोर राहिलं. कुठं आहे बघा, भुवनेश्वर, गोरखपूर, ओके, बेंगलोरचं ह्याच्यामध्ये दिसते का, बहुतेक ते घेण्यात आलेलं नाही. ओके, आणि बेंगलोर एक आहे बघा. ओके, तर म्हणजे एकंदरीत सांगताना काय बघा 76 77 76 77 76 77 74 71 72 73. ओके, म्हणजे 71 ते विद्यार्थी मित्रांनो 76च्या दरम्यान कट ऑफ लागलेला आहे जागा गेल्या वेळीच्या बघता. ओके, त्याच्यामुळे हे एक बघा, त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो मुंबई एक आहे आपल्याला, बिलासपूर एक आहे, भोपाळ एक आहे. ओके, त्याच्यानंतर लेवल कसे निवडायचे असते, मी काल तुम्हाला सांगितलं होतं बघा, हाय लेवल आणि जास्त जागा हे लेवल निवडायचे असते, हाय लेवल आणि जास्त जागा, बरं का. आता बघा इथं लेवल सगळ्यात विद्यार्थी मित्रांनो लेवल 5 मध्ये सगळ्यात जास्त हाय जागा आहेत, बरोबर आहे का, लेवल 5 मध्ये, म्हणून ही प्रेफरन्स 1 असणार आहे तुमचं. ओके, त्याच्यानंतर जागा आहेत बघा इथं, हे पण लेवल 5 आहे, प्रेफरन्स क्रमांक 2. ओके, त्याच्यानंतर इथं असणारे प्रेफरन्स क्रमांक 3. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इथं असणार आहे तुमचा, सॉरी इथं असणारे प्रेफरन्स क्रमांक 3, इथं असणारे प्रेफरन्स क्रमांक 4, इथं जागा 615 आहेत आणि 638 आहेत. ओके, तर हे लेवलचं सुद्धा हाय लेवल आणि जास्त जागा हे बघून तुम्हाला लेवल निवडायचे असतात, ग्रॅज्युएटला पण आणि अंडर ग्रॅज्युएटला पण. ओके, म्हणून महाराष्ट्रातल्या पोरांनी कुठं त्या ठिकाणी निवडू शकतो, तर मुंबई, त्याच्यानंतर बिलासपूर, त्याच्यानंतर भोपाळ, बेंगलुरू, ओके, आणि सिकंदराबाद, एवढ्या ठिकाणचं झोन आपण त्या ठिकाणी निवडू शकतो. महाराष्ट्राच्या आजूबाजूचे हे सगळे राज्य आहेत. हे सोडून तुम्हाला जर दुसरीकडे जायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, काहीही अडचण नाहीये. ओके, तर ही PDF पण तुम्हाला देखतो, आणखीन एकदा तुम्ही तुमच्या रेफरन्ससाठी त्या ठिकाणी बघा. सिकंदराबादचा सुद्धा माझ्या इथं डेटा जो आहे तो सिकंदराबादचा कसं काय आलं नाही की बघा, इथं आहे का बघा सिकंदराबाद, हे उत्तरेकडचे जास्त घेतलेले आहेत बघा. ओके, तरी पण मी सिकंदराबादचं तुम्हाला ग्रुपला टाकतो, सिकंदराबादचं आणि कुठलं आपल्या ह्याचं 396 जागा आहेत ना, सिकंदराबादचा कट ऑफ टाकतो ग्रुपला. ओके, सिकंदराबादचा आणि बेंगलोरचा. Very good. चला, कसं वाटलं सेशन सांगा बरं. नॉर्मलायझेशन होते, आणखीन थोडासा जास्त अभ्यास करावा लागणार, बरं आहे का. आपल्याला काय करावं लागणार आहे, NTPC मध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढवायचा असेल तर उत्तरेतल्या लोकांसारखा अभ्यास करावा लागणार, बरं आहे का. ते लोक विद्यार्थी मित्रांनो सगळ्या गोष्टींचा चौफेर अभ्यास करतात. ओके.
आणि रेल्वे धरून बसतात आणि रेल्वेतून विद्यार्थी मित्रांनो पोस्टही काढतात. आपल्याला तशाच पद्धतीने करायचं आहे. ओके, येस. तर मग विद्यार्थी मित्रांनो या बॅचला तुम्ही या 699 रुपयामध्ये बॅच आहे, तुम्ही घेतलात तर तुमची सगळी तयारी ॲज पर रेल्वे. तुम्हाला मागचा माझा अनुभव आहे, त्या ICDSची एक्झाम असेल किंवा इतर कोणत्या परीक्षा MPSCची एक्झाम असेल, मी एकदा त्या क्षेत्रामध्ये घुसलो की त्या क्षेत्रातलं विद्यार्थी मित्रांनो दिवस रात्र त्याचाच विचार करून तुम्हाला सगळं देण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करत असतो, बरं का. हे महा एक्सप्रेस ॲपमध्ये आपल्या बॅच आहे, सगळ्यांनी त्या ठिकाणी जॉईन करा. याचे PDF तुम्हाला ह्या टेलिग्राम चॅनलला देतो, railway GK Marathi. Thank you, thank you so much. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. Thank you, thank you so much. Bye bye.